सम्यक सहकारी पतसंस्था अमरावती संचालक मंडळांनी खातेदाराची रुपये बत्तीस लाख ब्याण्णव हजार तीस रुपयांची केली फसवणूक. रक्कम आठ दिवसात परत न मिळाल्यास आत्मदहन करण्याचा इशारा. भीम ब्रिगेड maharashtra संघटनेच्या वतीने पोलीस स्टेशन फ्रेझरपुरा येथे समक्य पतसंस्थेचे ग्राहक धडकले होते. मात्र संचालक मंडळांनी बावीस मे रोजी खातेदारांना सम्यक सहकारी पतसंस्था संचालक मंडळ एक संजय शेडे, राजीव बसवनाथे, प्रवीण वाडेकर, रणजित चव्हाण, धनराज तलवारे, मंगेश मनोहरे, माया धांडे, अंभोरे मॅडम, मीनाताई बडेकर यांनी पैसे देण्याचे ठरवले होते. मात्र यांनी पैसे तर दिले नसून खातेदारांना फसवण्याचा प्रयत्न करीत आहे. सम्यक सहकारी पतसंस्था संचालक मंडळ यांनी मागील एक वर्षापासून खातेदारांची आर्थिक फसवणूक करीत आहेत व इमारत विकून देण्याचे आश्वासन देऊन पैसे परत करण्याचे ढोंग गेल्या एक वर्षापासून करत आहे. या समक्य सहकारी पतसंस्थेमध्ये ज्यांनी आपले ठेव जमा केली आहे ते सदस्य खातेदार अतिशय गरीब परिस्थितीतून आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करत असून या संस्थेमध्ये पैसे जमा केले आहे. त्यामध्ये कोणत्या सदस्यांची लोडगाडी आहे, त्यामधील खातेदार महिला असून त्यासुद्धा धुनी भांडी करून आपले परिवारातील मुलांचे शिक्षण करून या बँकेमध्ये पैसे जमा करून भविष्यात ठेव असावी या उद्देशाने व आपल्या मुलामुलीचे शिक्षण, लग्न कार्य व्हावे व किंवा भविष्यातील घरातील सदस्य मोठ्या आजाराने त्रस्त असतील त्यांच्या उपचाराकरिता पैसे उपयोगी पडतील. मात्र या सर्व खातेदारांची अपेक्षा होती. या समक्य पतसंस्थेने ग्राहकांची फसवणूक करून उडवाउडीचे उत्तर देत आहे. यासाठी खातेदारांनी उपनिबंधक कार्यालय येथे जमा होऊन आम्हाला न्याय द्या अशी मागणी केली आहे व येत्या आठ दिवसात जर आम्हाला आमचे पैसे मिळाले नाही तर आम्ही आत्मदहन करून असा इशारा भीम ब्रिगेडचे राजेश वानखडे यांनी दिला आहे.